अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे स्वामी महाराजांचा प्रगट दिन. तर सगळ्या स्वामी भक्तांना प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी आजच्या दिवशी प्रगट झाले होते, छेली खेडीग्राम येथे प्रगट झाले होते आणि तिथून त्यांनी त्यांचा अवतार कार्य जे काही सुरू केलं होतं. दुःखितांचे दुःख दूर करत करत स्वामींनी आपलं कार्य सुरू केलं आणि ते आजही सुरू आहे. स्वामी गेले नसून स्वामी आपल्यात अजून पण आहे, कारण स्वामींची जी काही प्रचिती आहे सगळ्या स्वामी सेवेकऱ्यांना येतच असते. कारण स्वामींची आपण मनोभावे सेवा केली, त्यांची मनोभावे आपण अंतःकरणातून त्यांना हाक मारली तर आपल्या हाकेला ते धावून येतात आणि आपल्या संकटांना, आपल्या दुःखामध्ये ते आपल्या सोबत असतात आणि आपल्याला त्याच्यातून ते दूर काढत असतात. तर हे बघा, स्वामींची सगळ्यात स्वामींची कोणतीही सेवा आपण केली तर त्या सेवेचं स्वामी भर भरून असं फळ आपल्याला देत असतात. आपण जर स्वामींसाठी एक पाऊल प टाकलं तर स्वामी हज स्वामी हजार पावलं आपल्यासाठी टाकत येत असतात. तर मी तुम्हाला म सांगितलं आहे की सगळ्या स्वामी सेवेकरांना, तर बघा आपण जे काही स्वामींची सेवा करतो, आता सगळ्यांनी खूप सारी अशा सेवा केलेल्या आहेत स्वामी जयंतीनिमित्त आणि आज स्वामींच्या चरणी त्या रुजू केलेल्या आहेत. आजसुद्धा जे आज पण जितके होतील तितके आपण सेवा केलेल्या आहेत, तसं केल्या बऱ्याच जणांनी केल्या असतीलच. पण आज एक असा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे आणि तो सगळ्यात प्रभावी उपाय आहे. तुमची कोणतीही इच्छा असो, कोणतीही काम असो, तीही जर तुम्ही केली, हे जर काम मी जे उपाय के सांगते तो उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या पुढच्या स्वामी जयंतीपर्यंत तुमची ते काम झालेलं असेल. तर बघा, आपल्या संसारिक जीवनामध्ये खूप साऱ्या अडचणी असतात. स्वामींच्या सगळ्या अशा काही सेवा आपण सांगत असतो, पण असं नाही की सगळ्या सेवा कराव्या म्हणून. तुम्हाला जी योग्य वाटते, तुमच्याकडे जितका वेळ आहे त्या वेळेनुसार तुम्हाला सेवा करायची आहे. कारण सांसारिक जीवनामध्ये आपला संसार, मुलं बाळं सगळं सांभाळून आपल्याला सेवा करायची आहे. असं नाही की सगळं सोडून तुम्हाला सेवाच करत बसायचं आहे. जे काही आपण सेवा करतो ते स्वामी आपल्या स्वतःसाठी आपण करत असतो. आपल्या दुःख दूर व्हावे, आपले संकट दूर व्हावे, आपले कामं निर्विघ्ने पार पडावे यासाठी आपण सेवा करत असतो. पण एखाद्या वेळेस असं होतं की सेवा करूनही काम होत नाही, तर त्यावेळेस काय करायचं? आता ज्यावेळेस तुम्ही सेवा केली आणि तुमचे कामं नाही झाले तर तुम्ही असं समजायचे की आपली योग्य वेळ आलेली नाही आहे. स्वामींनी आपण जो विचार केला आहे आपल्या स्वतःसाठी त्याच्यापेक्षा जास्त चांगलं स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी सुचून ठेवलेलं आहे आणि ती योग्य वेळ आली की आपल्याला भेटतच असतं आणि ते तुम्हाला भेटणारच आहे. त्यासाठी स्वामींची फक्त मनोभावे निस्वार्थ सेवा करायची, कारण सेवेचं फळ आपल्याला कधी ना कधी स्वामी देतातच. तर बघा, स्वामींना आपल्याकडून काय हवे ते फक्त सेवा आणि आपलं अंतःकरण चांगलं पाहिजे आणि आपण जे काही करतो, आपलं कर्म आपले जे काही आहेत ते चांगले ठेवायचे, नीतिमत्ता आपली चांगली ठेवायची. तर बघा, पुढच्या स्वामी जयंतीपर्यंत आज तुम्ही जर हा उपाय केला तर पुढच्या स्वामी जयंतीपर्यंत तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झालेली असेल ह्या उपायानं.
तर तुम्हाला करायचं काय आहे, आपल्याला स्वामींची नित्यसेवा करायचीच आहे. नित्यसेवेला आपण कधीही मागं हटायचं नाही आहे. तीन अध्याय अकरा माळी ही नित्यसेवा स्वामींची आणि ती रोज करायची, नित्यनियमाने करायची. किती काही झालं तरी ती सेवा करायची, कारण त्या सेवेला फक्त पंधरा वीस मिनटं लागत असतात. पण मा स्वामी आपलं जे काही जीवनशैली आहे, जे रोजच्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी येतात आस येत असतात त्या सगळ्या दूर करत असतात स्वामी. आपल्याला संकट ज्या अडीअडचणीची झडसुद्धा लागू देत नाही. रोजची सेवा जर केली तर जे काही स्वामींचं छत्र आहे आपल्या भोवती, सुरक्षा कवच आपल्या भोवती निर्माण होत असतं आणि आपण रोजच्या येणाऱ्या छोट्या छोट्या संकटापासून सुद्धा आपण वाचत असतो. तर बघा, ती सेवा करायचीच, पण आपण तो तर तुम्हाला करायचीच आहे आणि हा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. आता तुम्ही संध्याकाळी बारा वाजेपर्यंत पण हा उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, तुमची काय तुमचं काम होत नाही आहे किंवा तुमचं काय तुमची इच्छा आहे ती पूर्ण तुम्हाला करून घ्यायची आहे. बघा, ही ह्या जो उपाय आहे तुम्ही कशासाठी पण करू शकता. तुम्हाला मु संतती प्राप्त होत नाही त्यासाठी करू शकता. तुम्हाला घर हवं आहे, स्वतःचं घर करण्या होण्यासाठी तुम्हाला करायचं आहे, तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नोकरी, प्रमोशन, त्याच्यानंतर जे काही तुमच्या अडीअडचणी आहेत त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कोणतीही असो. तुम्हाला असं वाटत असेल की माझी हे जे काम आहे ते लवकरात लवकर व्हावं, त्या तर काय करायचं आहे, तुम्हाला एक कोरा पेज घ्यायचा आहे, त्याच्यावर तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. कोऱ्या पेजवर तुमची जी काही इच्छा आहे ती लिहायची आहे. फक्त लिहिते वेळेस काय करायचं आहे की आता तुम्हाला जर तुमचं स्वतःचं घर हवं आहे तर तुम्ही काय लिहायचं, माझं पुढच्या जयंतीपर्यंत माझं स्वतःचं घर होणार आहे असं तुम्हाला लिहायचं आहे. किंवा तुम्हाला मूलबाळ होत नाही, संतती प्राप्त होत नाही, तर तुम्हाला काय लिहायचं आहे की माझं पुढच्या जयंतीपर्यंत माझे जे काही संतती प्राप्त आहे ती मला होणार आहे. तर हे असं आहे, पॉझिटिव्हमध्ये तुम्हाला लिहायचं आहे की होणार आहे. आपल्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह विचार ठेवायचे, मा स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवायची आणि तसेच ते विचार आपले त्या पानावर किंवा ते पेजवर उतरवायचे आणि त्या पेजमध्ये तुम्ही एक रुपयाचं नाणं ठेवायचं, एक रुपयाचा शिक्का ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्या पेजची पूर्ण व्यवस्थित घडी घालायची. त्याची नंतर स्वामींचे तुमच्या देवघरामध्ये मूर्ती फोटो असेल तिथे ते ठेवायचं. त्या त्याची पंचोपचार तुम्हाला पूजा करायची, म्हणजेच काय, हळदी कुंकू अक्षता धूप दीप दाखवायचं, त्याच्यानंतर फुलं व्हायचे आणि स्वामी पुढं ते रात्रभर तसेच ठेवायचं. स्वामींच्या फोटो मूर्ती मंदिरात तुमच्या देवघरात जे असेल ते तिथेच ठेवायचं. तुम्ही मंदिरात म्हणजे आपल्या देवघरात करू शकता किंवा केंद्रात जर गेलं तर केंद्रात पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण केंद्रात गेलं की आपल्या काय होतं की स्वामींच्या तिथं चरणी लावून लगेच आपल्या घरी आणावं लागेल. देवघरामध्ये केला तर आपल्या रात्रभर देवघरामध्ये आपल्या स्वामींच्या फोटो पुढे ते राहून जातं. तर ठेवायचं. नंतर काय करायचं की आता दुसऱ्या दिवशी तुम्ही जर उठला, देवपूजा तुमची वगैरे सगळं आवरून ती उचलायची आणि जो फोटो किंवा मूर्ती आहे देवघरामध्येच तिथे त्याच्या पाठीमागं ती चिठ्ठी तशीच ठेवून द्यायची. तिला उकलायचं वगैरे काहीही नाही. फक्त रोज तुम्ही स्वामींना हात जोडते वेळेस किंवा स्वामींच्या दर्शन घेते वेळेस, कधीही तुम्ही केंद्रात गेले, मठात गेले किंवा घरी जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करताय, तुम्ही काहीही करताय, त्यावेळेस काय करायचं की फक्त स्वामींना एकच प्रार्थना करायची की माझी पुढच्या जयंतीपर्यंत माझं जे काही काम आहे ते होणार आहे.
आणि स्वामींना विनंती करायची. ते जो उपाय तेव्हा उपाय जेव्हा तुम्ही करता त्यावेळेस विनंती करायची की मी किंवा संकल्प क संकल्प पण तुम्ही करू शकता, पण संकल्प केला तर आपल्या काय होतं की सेवा ती करावीच लागते. नित्यनियमाने न खंडित पडता ती सेवा आपल्याला करावी लागते. फक्त अडीअडचणी आले की आपण ते दिवस स्किप करून आपण पुढे कंटिन्यू करू करतो, पण ती सेवा तुम्हाला करावीच लागते, कारण आपण स्वामींना ते वचन दिलेलं असतं, त्याच्यामुळे ते वचन आपल्याला पाळावंच लागतं आणि सेवा करावीच लागते. पण एखाद्या वेळेस काय होतं की आपल्याकडून सेवा होत नाही, आपले स्वतःचे किती का आपण प्रयत्न करतो सेवा करण्याची, पण काही ना काही अडचणीमुळे आपल्या सेवा होत नाही. तर स्वामींना काय म्हणायचं की मी तुमचे स्वा स्वामी चरित्र सारामृतचे एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ असे पारायण तुमचे मी करेल. म्हणजे संकल्प न करता फक्त स्वामींना तेवढी विनंती करायची की मी स्वामी चरित्र सारामृतचे इतके इतके तुमचे पारायण करेल आणि बारा महिन्यातून बारा महिने म्हणजे आता पुढच्या जयंतीपर्यंत करेल, म्हणजे बारा महिन्यातून मी हे पारायण इतके माझ्याकडून मी करेल तुमचे, आणि असं तुम्हाला फक्त स्वामींना बोलायचं आहे. मग तुम्ही ते बारा महिने म्हणजे आता बघा बारा महिन्यातून तुमचे इतके पारायण तर नक्कीच होणार आहेत. ते कधीही केले कसे केले तरी चालतेत, फक्त आपण संकल्प केला की ते नित्यनियमाने आपल्याला करावे लागतात. आणि असं जर स्वामींनी नुसती प्रार्थना करून जर स्वामींना बोलले की मग आपण ते कधीही पण करू शकतो. फक्त एवढं बोलायचं आहे बस, कारण स्वामींची आपल्याला स्वामी एवढं मोठं काम आपल्याला करून घ्यायचं आहे तर स्वामींची आपल्याला सेवा करावीच लागेल. फक्त तुम्हाला हा एक उपाय आणि ही अशी सेवा तुम्हाला स्वामींची करायची आहे. पुढच्या जयंतीपर्यंत तुमची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पुढच्या जयंतीपर्यंत ती पूर्ण झालेली असेल, याच्यात काही शंका नाही. फक्त स्वामींना पूर्ण श्रद्धा ठेवायची, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह एक विचार ठेवायचा की माझं काम होणार आहे. निगेटिव्ह विचार कधीही करायचा नाही, आप कारण आपण जो विचार करतो जे आपल्या मनामध्ये चालतं तेच आपल्या जीवनामध्ये ते उतरत असतं आणि तसंच आपल्यासोबत घडत असतं. त्याच्यामुळे निगेटिव्ह विचार कोणत्याही गोष्टीबाबत आपण कोणत्याही गोष्टीबाबत आपण कधीच करायचा नाही. तर असं पॉझिटिव्ह विचार ठेवून स्वामींनाही एक नक्कीच तुम्ही प्रार्थना करू शकता. तर बघा तुमचं काम नक्कीच स्वामी करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करू करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.